सो आता जात आहे अलिबागला कुलदेवतेचे पाया पडायला आम्ही. सो मम्मी आणि मुन्नू खाली आलेला आहे आणि आम्ही निघत आहोत आता. आणि हो, सर्वांना <laughs> कसले हार्दिक शुभेच्छा आयन, गरबेच्या हार्दिक, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सो आता दरवाजे वगैरे बंद करत आहे. सकाळपासनं घाई चाललेली आहे. आज मंगळवार आहे, कपडे काही वा- वाळत घातलेत मी घरामध्येच. म्हटलं बाहेर वाळत घातले तर वारा आला तर पडतील.
अम्मा बॉटल विसरू नको, बॉटल.
हो बॉटल हो. आज आयांची स्कूल होती तर त्याची मी सुट्टी केलेली आहे. म्हटलं ठीक आहे, एक डिक्टेशन टेस्टही होती, म्हटलं जाऊ दे, म्हटलं बोललंय तर जाऊन यायलाच पाहिजे आपल्याला. चला. तो गाडीमध्ये आयांना झोपण्यासाठी पिलो घेतलेली आहे, एक अंगावर पण घेतलेलं आहे, थंडी लागली तर ए सीची. आणि चल आलेत ना ते खाली. कुठे गेली गाडी? तो काय तिथे आणि हे बघा आमची मंडळी आलेली आहे. मागे आहे अयान आणि मम्मी. तर गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, चिरमेरी चिरमेरी उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
ब्लाऊज पीस कितीला आहे मग दाखव. दुसरं चांगलंच नाही नाही आपल्या साधेवाले.
तर चांगल्यातले मम्मी तुला कापड मार्केटमध्येच मिळणार, इकडे नाही मिळणार तुला.
नारळ आज तोडायचे का? हा? आज ब्लाऊज पीस टाकायचं. हिरवेच आहेत फक्त, नाही लाल हिरवाच आहे.
गोष्टी घेऊन झालेल्या आहेत आमच्या. आणि आम्ही आता खांदा कॉलनीमधनं निघतोय. मध्ये कुठेतरी थांबू आणि दुपारची वेळ झाली तर जेवून घेऊ. नीट बस रे, सावकाश का. ए आयन, तू झोपला?
हम्म.
आयनची मजा आहे. मस्तपैकी पिलो आणले, अंगावर आणले शाल, झोपलाय मस्तपैकी. आणि आपट्याची पानंही घेतली, केळी घेतली.
चलो.
आराम से आराम से आराम से.
जेवायच्या टायमाला नको ना.
जेवायचं होय.
अयान इकडे चल, ए इकडे. नाही, सो आम्हाला जेवायचं होतं आणि इथे सगळं होतं स्नॅक्सचं. अयान, त्याच्यामुळे आम्ही आता जातोय दुसरीकडे. झोपेमुळे सू झाले.
छोटे छोटे बघ, छोटे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बघितलं का कसं घेतलंय त्याच्या मम्मानी?
अरे किती आलेत बघ ते मम्मी यावायला.
हा, भरपूर आलेत.
हो,
ते बघ, ते बघ,
आणि ते बघ, हे बघ इकडे पण बसलेत, हे बघ.
त्यांच्या बेबीला कसं घेतलंय बघ.
ते बघ, ते छोटे छोटे मंकी बघ.
हा, हे बघ बेबी छोटे कसे बसलेत.
अरे बाबा बाबा बाबा, ही सगळी नवीन गँग आहे.
अजून काय पाहिजे?
Veg lollipop. हे बघ इथे व्हेज लॉलीपॉप लिहिलंय ना.
नाही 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 खायचं तेवढं.
हे बघ, हे बघ, अरे हे बघ,
नाही नाही, तरी पण ते लॉलीपॉपच आहे.
लॉलीपॉप काय
तरी पण ते लॉलीपॉपच आहे तो. वाव, अय्या काय सुंदर.
इकडे सगळी लावली तर मग काय इकडे लावायला पाहिजेत का काय दोन दोन खुर्च्यांचं आले तिकडे.
इथेच करायला पाहिजे ना ह्यांनी. खरंच
खूपच छान.
काय सुंदर आहे तिथे.
ते ते पण ते पण ठेवलंय त्यांनी.
हे होतं वाटतं,
ते खाणे येत नाही.
एवढं छान नाही वाटत.
पण ते डेंजर आहे. हा
एवढा खाली जाईल कोण.
फोन पडायचा आणायला मी जाणार ना.
नाही, मी पकडलं.
खूपच मस्त.
आयन तू बघितलं का? आणि तिकडे थांब, मुन्नू मामा फोटो काढतोय. काय सुंदर आहे रे, मला आवडलं.
ए चला बाबू,
आणि हा हॉटेल आहे साई सहारा म्हणून. ए कुठल्या एरिया पडतो रे मुन्नू? अमरापूर येथे साई सहारा म्हणून हॉटेल आहे.
हमरा हमरा.
हमरापूरमध्ये साई सहारा हॉटेल आहे आणि खूप छान निसर्ग आहे इथे. एवढं सुंदर, मला खूप छान वाटलं.
मम्मा मम्मा मम्मा, एक हमिंग बर्डनी हे टाकलंय खाली.
आणि हम्म, हो, आणि अ, नंतर दाखवते की अ, हे पण आहे, साईबाबांची सुंदर मूर्ती आहे, खूप छान आहे, मस्त वाटलं.
ई तुझं
आणि टेस्ट पण एवढी सुंदर आहे ना, अप्रतिम. मला जाम आवडलं आणि मी तर वेडी झाले हे वातावरण बघून. मग ते जाताना जाऊ बाहेर. आणि हे बघा मुन्नूचं फोटो सेशन काही होत नाहीये.
चल चल ना.
मस्त आहे ना?
आम्ही निघत आहोत. तर आता डायरेक्ट आता अलिबागला जाऊ आणि मग बोलते. आणि घरी पण पोहोचायचंय लवकर गरबा खेळायला. सो निघता निघता आम्ही घेतली कुल्फी. शंभर रुपयाला कुल्फी, पण वर्थ आहे. एवढी सुंदर टेस्ट आहे, अजिबात जास्त गोड नाहीये, चॉकलेटचा भडीमार नाहीये, खूप सुंदर. रावडी राठोड माझा हँडसम ब्रदर भाऊस.
लग्न करण्यासाठी काय काय करता बोलतात ते?
यंदा कर्तव्य आहे का?
नाही नाही, यंदा नाहीये.
कुल्फी आईस्क्रीम शिवाय छान ना? हा.